चिमूर शहरात जंगली डुकरांनी धुमाकूळ घातला आहे. या जंगली डुकरांनी एका इसमाला गंभीररित्या जखमी केले. या जंगली डुकरांचा अनेक दिवसांपासून वावर सुरू असून याची तक्रार नागरिकांनी चिमूर प्रादेशिक वनपरिक्षेत्र कार्यालयाला दिली. या तक्रारीची दखल घेऊन वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली वनकर्मचाऱ्यांनी चिमूर शहरातील ओम साई नगर या ठिकाणी सापळा रचून जंगली डुकरास पकडले. या जंगली डुकरांना प्रादेशिक वनक्षेत्रात सोडण्यात आले. ही मोहीम अत्यंत धोकादायक असताना देखील तब्बल तीन तास त्या डुकरास पकडण्यास लागले व अजूनही चिमूर शहरात जंगली डुकरे पकडण्याची मोहीम राबवणे सुरूच आहे.
मागील एक महिन्यापासून <clears throat> अ, चिमूर वने परिक्षेत्रामध्ये या जंगली जंगली डुकरांचा वर्ष म्हणजे सुरक सुटकाव होऊन राहिलेला आहे. खूप म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जंगली डुक्कर गावठी डुकरांसोबत मिळून शहरामध्ये येत आहे. अ, आता माग मागील ह हप्त्यामध्येच दोन अ, लोकांना अ, बाजार याच्या बाजार अ, वार्डामध्ये त्यांनी अ, हमला करून जखमी केलेला आहे. अ, त्याला पकडण्यासाठी मोठ्या प्रमाणात अ, शहरवासियांची मागणी होती. त्यानुसार अनुसार अ, मागोवा घेऊन अ, दो दोन डुकरांना अ, म्हणजे वागडांमध्ये त्यांना अ, बा पकडण्यात आलं आणि त्याला कक्ष क्रमांक तीनशे एकाहत्तरमध्ये चिमूर वनपरिक्षेत्र चिमूर नियक्षेत्रामध्ये निसर्गमुक्त करण्यात आलं.